JNPAचे जवाहरलाल नेहरू पोर्ट ऑथॉरिटी अध्यक्ष माननीय उन्मेष वाघ यांनी वाढवण बंदर प्रकल्पाबाबत विस्तृत संवाद साधलाय. हा प्रकल्प उद्योगधंद्यांच्या वाढीसाठी तसेच देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय व्यापार वाढीसाठी कसा उपयुक्त ठरेल, यावर त्यांनी भर दिला. केबीटी अभियांत्रिकी महाविद्यालय, गंगापूर रोड येथे झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी खालील मुद्दे सविस्तरपणे स्पष्ट केले. कृषी निर्यात व स्वस्त वाहतूक. वाढवण बंदरामुळे कांदा, भाजीपाला व फळे थेट दुबई आणि आफ्रिकन बाजारपेठांमध्ये सहज पोहोचू शकतील. रोडच्या तुलनेत समुद्रमार्गे वाहतूक स्वस्त आणि अधिक वेगवान ठरणार आहे. गतिशील वाहतूक व कनेक्टिव्हिटी सुधारणा. समृद्धी महामार्ग तसेच इतर राष्ट्रीय मार्गांशी कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. इलेक्ट्रिक ट्रक्सचा वापर आणि पर्यावरणपूरक वाहतुकीसाठी प्रकल्प राबवले जात आहेत. ग्रीन इनिशिएटिव्ह. प्रकल्पाच्या अंतर्गत मँग्रोव्ह फॉरेस्ट व जंगल क्षेत्राचे जतन, ग्रीन तंत्रज्ञानाचा वापर, बंदराचा विस्तार करतानाही पर्यावरणाचा समतोल राखण्यावर भर. मासेमारी व पुनर्वसन. स्थानिक मच्छीमारांसाठी पर्याय आणि पुनर्वसन सुविधा देण्याचं आश्वासन. बंदराच्या कामामुळे मासेमारीवर कोणताही प्रतिकूल परिणाम होणार नाही. उद्योगधंद्यांची वाढ. मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्क आणि कोल्ड स्टोरेज सुविधा उभारणे. नाशिकमधील उद्योजक व शेतकऱ्यांसाठी जागतिक बाजारपेठांपर्यंत थेट पोहोच. गुंतवणूक आणि रोजगार निर्मिती. या प्रकल्पामुळे महाराष्ट्राच्या GDPमध्ये 1% वाढ अपेक्षित आहे. 12 लाख रोजगार निर्माण करण्याचा अंदाज, जो संपूर्ण उत्तर महाराष्ट्रासाठी फायद्याचा ठरेल. प्रशासन आणि प्रक्रिया. प्रकल्प तांत्रिक व प्रशासकीय पातळीवर गतीने सुरू आहे. 750 कोटी रुपये गुंतवणूक प्रस्तावित असून त्यामध्ये रस्ते व रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चरचाही समावेश आहे. एक वर्षाच्या आत पहिला टप्पा पूर्ण होईल. यावेळी मंचावर उपस्थित माननीय उन्मेष वाघ, IRS, अध्यक्ष JNPA, advocate Nitin Thackeray, मविप्रचे सरचिटणीस जितूभाई ठक्कर, उद्योजक डॉक्टर प्रशांत पाटील, प्राचार्य, राजश्री पॉलिटेक्निक कॉलेज, उमेश शिंदे, जिल्हाध्यक्ष, मराठा उद्योजक विकास मार्गदर्शन संस्था, दीपक भदाणे, विभागीय अध्यक्ष, सचिन अहिरराव यांनी सूत्रसंचालन केले. पत्रकार परिषद निष्कर्ष. उन्मेष वाघ यांनी नमूद केले की हा प्रकल्प नाशिकच्या औद्योगिक व कृषी व्यवसायाच्या उन्नतीसाठी, स्थानिक पातळीवरील रोजगार निर्मितीसाठी व तसेच जागतिक स्तरावरील व्यापार व कनेक्टिव्हिटीमुळे नाशिकचे महत्त्व वाढेल. ग्रीन आणि ग्रोथ या संकल्पनेतून विकासाच्या दिशेने मोठी पावले उचलण्याचा हा प्रकल्प आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले.
हो, येस. तुम्ही विचारणार ना?
झाली, त्या संदर्भात तुम्ही एक दीड मिनिट उद्देश काय होता?
आज नाशकामध्ये वाढवण संबंधी एक नाशकातले जे उद्योजक आहेत त्यांचे प्रतिनिधी यांच्याशी एक वार्तालाप आयोजित केला होता. त्यांना वाढवणबद्दल माहिती देणं आणि त्यांना त्यासाठी पुढे काय काय त्यांना संधी आहे त्याची माहिती करून देणं, जेणेकरून ते तयार राहतील आणि त्या संधीचा फायदा घेतील. तसेच कोणताही बंदर किंवा मोठा प्रकल्प येतो तेव्हा त्याचा फार मोठा प्रभाव क्षेत्र असतं. त्या प्रभाव क्षेत्रातील जे काही उद्योजक असतील किंवा युवक असतील त्यांनी त्या दृष्टीने तयारी केली पाहिजे, जेणेकरून त्या उद्योजकाला पूरक असं वातावरण तयार होतं. या प्रकल्पामुळे फार मोठ्या प्रमाणात उद्योग येतील, पण त्याच्यामुळे काही अँसिलरी उद्योग पण तयार करावे लागतील. त्यासाठी उद्योजकांची भूमिका फार महत्त्वपूर्ण राहील. तसेच जे 12 लाख रोजगार इथे निर्माण होणार आहे आणि इतरही काही रोजगार इथं डायरेक्ट झाले, ज्याला आपण म्हणतो की अप्रत्यक्ष अजून काही रोजगार तयार होतील, त्यासाठी स्किलिंग पण फार मोठ्या प्रमाणात करावं लागणार आहे. त्यासाठी सुद्धा उद्योजकांनी सहाय्य करावं आणि त्यांनी आपले स्किलिंग सेंटर तयार करावे आणि त्या सगळ्या स्किलिंग सेंटरशी आम्ही करार करायला तयार आहोत. कोणते स्किल सेट लागणार आहे, त्यासाठी कसं प्रारूप असावं स्किलिंगचं, ते सुद्धा आम्ही त्यांच्याशी शेअर करायला तयार आहोत. ते सगळ्या गोष्टी त्यांनी कराव्यात आणि आम्हाला या प्रकल्पासाठी तयार व्हायला सहकार्य करावं आणि या प्रकल्पाचा जास्तीत जास्त फायदा हा स्थानिकांना मिळावा. या स्थानिकांमध्ये पालघरवासी तर येणारच, पण महाराष्ट्रातील पण लोक येतात. जेव्हा एखादा प्रकल्प येतो आणि त्या प्रकल्पातून येणारे जे लाभ असतात ते जेव्हा घ्यायचं असेल तर त्यासाठी आपण आपली स्किल सेट तयार असले पाहिजे. नाहीतर परत प्रकल्प येऊन सुद्धा त्याच्यावर इतरत्र लोकांनी जर फायदा घेतला तर मग परत तो स्थानिक आणि विरुद्ध इतर असा एक संघर्ष तयार होतो. पण जर स्थानिक लोकच तयार नसतील तर हा संघर्ष पुन्हा एकदा न निर्माण व्हावा आणि स्थानिकांनी याचा सगळ्यात जास्त लाभ घ्यावा, हाच या भेटीमागे उद्योग होता. नाशकानंतर इतरही महाराष्ट्रातील सगळ्या प्रमुख शहरामध्ये आम्ही जाऊन तिथल्या उद्योजकांशी सुद्धा संपर्क साधणार आहोत आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला यासाठी तयार करणार आहोत. याची ही एक सर्वप्रथम तयारी म्हणून किंवा त्याचा भाग म्हणून सुरुवात नाशकापासून आम्ही केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.